एका लहानशा गावात स्वामी समर्थांचा एक भक्त राहत होता, नामदेव. तो खूप साधा, भाविक आणि निष्ठावान होता. रोज पहाटे उठून तो स्वामींचं नामस्मरण करत असे, मठात जाऊन सेवा करत असे. पण अलीकडे त्याचं आयुष्य संकटाने भरलेलं होतं. घरात आर्थिक अडचणी होते, आई आजारी असायची, शेतात पीक फसायचं आणि वरून समाजातील उपेक्षा. नामदेव म्हणतो, स्वामी, मी तुमचं भक्तीने पूजन केलं, सेवा केली, तरीही आज माझं आयुष्य अश्रूंनी भरलेलं आहे. का का घडतंय हे सगळं माझ्यासोबत? त्या रात्री तो एकटाच मठात बसला होता. डोळे मिटले आणि तिथेच गाढ झोप लागली. महाराज त्याच्या स्वप्नात, नामदेवा, उठ बाळा, मी आहे इथे. तुला वाटतंय की मी तुला पाहत नाही. मी तुझ्या प्रत्येक अश्रूचा हिशोब ठेवतो. पण एक लक्षात ठेव, जेव्हा जीवनात अंधार वाढतो ना, तेव्हा मी अजून जवळ येतो. नामदेव थक्क होऊन जातो. तो म्हणतो, स्वामी, पण माझ्यावरच हे सगळं का? महाराज म्हणतात, तुला वाटतंय की तू एकटाच आहेस या वाटेवर, पण मी तुझ्या प्रत्येक पावलासोबत चाललोय. हे संकट तुला फोडण्यासाठी नाही, घडवण्यासाठी आलेत. तू जेव्हा शेवटच्या श्वासापर्यंत श्रद्धा ठेवतोस, तेव्हाच खरा भक्त सिद्ध होतो. बीज जमिनीत गाडलं जातं तेव्हा त्याला वाटतं सगळं संपलं, पण खरं तर नवीन जीवन सुरू झालेलं असतं. महाराज म्हणतात, बघ बाळा, जेव्हा लोक वळून जातात मी उभा असतो. जेव्हा कोणी समजून घेत नाही ना, तेव्हा मी समजून घेतो. जेव्हा वाट हरवते मी मार्ग दाखवतो. श्रद्धा ठेव माझ्यावर आणि विश्वास ठेव स्वतःवर. तुझ्या जीवनातली ही वेळ एक परीक्षेची वेळ आहे, शिक्षा नाही. सहन कर, शांत राहा आणि चालत राहा. आणि त्या क्षणी नामदेवच्या मनातला अंधार दूर झाला. त्याने डोळे उघडले. मंदिरात फक्त तो होता, पण हृदयात एक नवा उजेड. तो उठला, त्याने नमस्कार केला आणि म्हणाला, स्वामी, आता मला काहीच हवं नाही. फक्त तुम्ही माझ्यासोबत राहा. संकट येऊ दे, मी आता घाबरणार नाही. मित्रांनो, कधी वाटतंय का की सगळं संपत चाललंय? कधी स्वतःलाच विचारलं का, हे असं माझ्याच नशिबात का? तर डोळे मिटा आणि आपल्या स्वामी महाराजांना आठवा. कारण ज्यांचं काहीच उरत नाही त्यांच्याकडे फक्त देवच उरतो आणि देवच सर्व काही असतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हालाही असं कधी वाटत असेल की सगळं संपलंय, तर एकदा श्री स्वामी समर्थ हे कमेंटमध्ये लिहा, कारण तुमचा एक शब्द तुमची श्रद्धा स्वामींना तुमच्यापर्यंत आणते. हा व्हिडिओ तुमच्या मनाला शांतता आणि बळ देत असेल तर नक्की लाईक करा अशाच भक्तिभावाच्या गोष्टी वेळेवर ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा, कारण पुढचं प्रबोधन कदाचित तुमच्यासाठीच असेल. हा संदेश आपल्या कुटुंबात, मित्रांमध्ये शेअर करा. कोण जाणे कोणाच्या आयुष्यातला अंधार आज स्वामींच्या नावाने उजळून जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जरी कथा आवडली असेल तर आपल्या Prem ek katha या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथा.